Good morning. Leo बसलाय त्याच्या बाळाला घेऊन. अय लिओ, का रे बोबो बोबो करतो, झोपायचं गपचूप तर फाडू नको हा. धरला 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 धरला. कुत्रा आलत, कुत्रं चाललं होतं इकडून. बोबू होता ना बोबू.
जेवण करतोय.
हम्म, जेवण चाललंय लिओचं.
मी चालू का लिओ?
तू तर लय घाबरती ना,
हा, पण लांबून चालू का?
कुठून चालते बरोबर, अशी फेकून देशील.
असं हातात धरेन तो खाई.
कालच धुतलंय बरं का हे बाळा.
हम्म.
कसं केलंय त्यांनी, इथं मळवलंय. लिओ तुझ्या बाळाने शी केली. <laughs> तुझ्या बाळाने शी केली लिओ. धर घे खाऊन चल. कान कसे केलेत लिओनी, एक इकडं एक तिकडं.
लिओ चल, चला गाडी गेली.
त्याला घाबरून गाडीत बसलीस आणि त्याला घेती गाडीत.
हम्म.
लिओ घासतोय दात. दाखव ब्रश. असे दात घासायचे असेच.
तुम्ही मावशे गाणे गाणे लावता लावता हे करणार.
ब्रश तोडितोय तो. हा, गाणे नसतेत लावायचे. ब्रश करता करता एक एक घास खा ना बाळा. आधी ब्रशच करायचा आहे.
ब्रश करूनच खात असतात.
हा, ब्रश करून खात असेल पण खा ना मधून मधून.
खा ना त्याचं ब्रश करून उदे.
ते ब्रश करतोय म्हणजे तो खातोय ब्रश. असा तर ब्रश करतोय छान. धर धरा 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 धर. नंतर कर ना बाळा, बा नंतर ब्रश कर. धर खा. किती गुड बॉय बघ, जेवायच्या आधी ब्रश करतोय. लिओ घासतोय ब्रश. दात घासायचं काम चाललंय लिओचं. ब्रश अयो ब्रश तर वाटोळं झालं लगेच एका यूजमध्येच.
शेट यार.
तो तोडून टाकला त्याने.
मग लागत आता.
तुला दुसरा देईन मी.
<laughs> लिओचं पार्सल आलंय आणि पार्सल मी इथं
लिओचा आता परत आलाय काय?
हां गाडीवर ठेवलंय, तर त्यांनी पाहिलंय.
दाखव दाखव ना, दाखव ना,
आत्ताच नको, तो नाही घेऊ देणार, फाडेन तो.
लांबून दाखव, लांब नाही
नाही पॅक आहे ग ते, पॅक आहे. सरप्राईज. सिक्युरिटी कोणा यायचं का नाही रस्त्याने? हे इकडे चल, इकडे चल. तुझं आहे ना? त्याला वाटलं काल दिलं अनबॉक्सिंग करायला, आज परत देते. आज नाही देऊ शकत. जा ना घरात आता, तू खाल्लंय, आम्हाला खाऊ दे ना जेवण.
सुने मावशे काय आहे याच्यात?
लिओचं पार्सल आलंय, बघू आपण काय आहे याच्यात.
काय सुने मावशे?
सरप्राईज सरप्राईज. खोल तू, काप ना हळूच कापतंय.
कात्री तर लय.
थांब आता हाताने फाड, थांब. हे असं असं फाड. आमची मन्नू करती अनबॉक्सिंग. काल पण एक पार्सल, आज पण लिओची मज्जा आहे ना.
हम्म इयोला लय येतो. इयोचे दोन आहेत, माझ्या लय आहेत.
तुझे नाही आले अजून, आज लिओचे आलेत ना.
हा, उद्या माझे येणार आहेत ना?
उद्या नाही, अजून टाईम आहे.
One two three.
<laughs> ये
आता आता फुलं ठेव पण
कोणता कलर आहे?
लिओसाठी ऑर्डर केला होता हार्नेस. लिओचा पहिला पण रेड कलरचा आहे, तो खूप छान दिसतो त्याला, म्हणून परत रेड कलरचा ऑर्डर केला आहे. थांबा, हो इथं इथं दिसत, थांब फाटन. अगं माझी मन्नू बेल्ट फाडताल. मोठ्या साईजचा ऑर्डर केला आहे आता.
कशाला मोठ्या साईजचा?
मग मोठा लिओ झाला ना, थांब. लिओ आता मोठा झाला ना, मग मोठा. पहिला रेड आहे, तो छोटा आहे.
कात्री चालत नाही ग.
तिला चालविता ये नाही वाटतं.
दुस
हाताने फाड ना.
अरे दुसरे
वट कसं.
हळूच हळूच हळूच. हम्म. तेवढे नीट फाड, साईज कमी असली तर रिटर्न करायला.
आता कशाला?
अच्छा
ये
अयो, लय भारी.
पहिला आहे तसाच सेम टू सेम ना.
मी नाही दाखवणार.
एक्सेल साईज वाटतोय का मोठा? तुला पाहिजे, तुला बांधायचं आहे, तुला बांधून लिओसारखं ओढावं लागेल मग.
कुत्र्यावानी.
कसं आहे?
थांब दाखव, खाली ठेव ना, मला बघू दे कसं आहे काय, दाखवू दे ना. पाठीवरची बाजू वेगळा आलाय जरा, त्याच कंपनीचा आहे तरी.
<laughs> छोटस बांबू.
एक्सेल साईजचा ऑर्डर केला.
सुनवाशी मला घालून पाहायचं आहे, दे ना.
आणि छान पॅक केलं ते.
दे.
तुला घालून बघायचंय? तुला होय का?
हा.
लिओची मावशी.
गेले मूवी.
मोमोज लागतंय बाई माझ्या बाळाला, टोचन ना.
होय, लिओची मावशी आहे तू.
हा आहे लिओचा हार्नेस. हार्नेस म्हणतात याला. कसं? हा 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 हा.
ते आवडतं तुला? नको नको, मला नाही लावायची, नाही लावणार मी.
चांगला पॅक केलेला आहे, छान आहे.
हा, ते आवडतं का? हे साडी किती नाही का?
लिओकडे एक रेड आहे, एक ब्ल्यू आहे. आता परत रेड केला. यामध्ये कलर होते अजून ऑरेंज, पिंक, ब्ल्यू. पण रेड छान दिसतोय लिओला म्हणून रेडच घेतला. हा आहे लिओचा हार्नेस.
पुढे आरसा दाखव ना, आरसा दाखव ना मला.
सिक्युरिटी, कुठं पळतोस? कुणी लावलं एवढं पळायला तुला? हिरो दमलास ना? Good evening. कोण आहे कोण आहे? बोबो चालला रे, हळूच पळतोय. किती छान फुलं आलेत. काय झालं रे? कोण आहे? कोण पळाला?
काय होतंय? पळतोय. किती छान दिसतोय लिओ. अयो <laughs> कोण दिसला लिओ? ती म्हणून बघ किती गाणे म्हणे ती डान्सर राणी. ब ब ब ब ब ब. लिओला आता करायचंय जेवण है लिओ?
पोट एवढं तोंड एवढं मान.
गेला असन रे, किती पळतोय. बॉस आहे का तू? अरे एंट्री नाही कोणाला इकडं. दमला ना चांगला? चल तिकडं बसायला. Leo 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 Leo. हा हा हा, असंच लागत आहे मग पायाला काही पण. लोटू. अयो पळाला, लय पळाला. हळूच धरपड तरपड. हो शेप शेपटी बघ चिवडे त्याची. शेपूट लागणे येड्या. पाडून दिली,
गेलं पळून गेलं.
पळवून लावितोय ते. तुझा एरिया आहे ना हो? ओप ओप. कोणी सांगितलं एवढं पळायला तुला? अरे लोटू, चला या इकडं.
<coughs> बोळी झाडावर आता इतकी घाण झाली.
हम्म ते शेंगा सगळ्या पडत आहेत शेवरीच्या.
पाऊस आला तर सगळं पाणी तुंबळ घरात येऊन.
चोकअप ची चिकन ग्रेव्ही टाकली लिओला. लिओला तसं काहीच आवडत नाही. बघू आता हे आवडतंय का. होय आवडतंय वाटतं. थांब बाजूला काढ मम्मी. स्टँड आणू का ठेवायला प्लेट? पहिल्यांदा ऑर्डर केली ती लिओसाठी. म्हणलं खातोय का काय बघावं, खाल्लं तर जास्त घ्यायला. आमच्याकडे स्टँड पण आहे, पण तो खातच नाही मन लावून.
ते दिसतंय पिस, <coughs> ते दिसतंय पिसासारखं,
चिकन ग्रेव्ही मग ती
मग ते पिसासारखं दिसतंय, भाकरी पण खाईन पहिली हो.
बघूया मग. पहिली वेळ होती आज, म्हणलं खातोय का बघा. ते फक्त चाटू चाटू घेतोय. भात कोण खाणार माठ्या.
हम्म उलथा पालथा करू लागन भात.
आणि लिओचं चाललंय जेवण, भातासोबत दिलं तर. स्टँड आणू काय ना, आणतेच थांब. लिओचं स्टँड आहे,
धर
प्लेट स्टँड. हो टाक म्हणतोय, एका जागेवर नको ना टाकू. स्प्रेड स्प्रेड कर, स्प्रेड. आवडलं बरं का लिओला डोल्सचं चिकन ग्रेव्ही चंक्स. फक्त भात भात येतो, इकडं तिकडं बघतोय, टाक म्हणतोय अजून.
खा, खाली पडलेलं खा.
संपलंय त्याच्यात नाही काही, टाक ना. <laughs> ते झेली ना वरच्यावर. अजून भात आणायचा. ये अगं माझं गुड बॉय गुड बॉय, भारी जेवण केलंय आज.
डॉगसाठीच बनवलेली ना ते त्यांनी, कंपनीवाल्यांनी काहीतरी विचार करूनच बनवली असेल ना. आवडली त्याला. फिनिश. वाव,
संपलं.
फिनिश. अजून खायचं?
याला रबर लावा,
चाटून बसून खाल्लंय लिओने.
लब्बर लावा लागेल, रबर. भाकरी पण खाईल मला असं वाटतं.
अरे ते शोधतोय तिथं होते ते. आवडली तुला ग्रेव्ही? लिओचं झालं आता जेवण. धरला धरला धरला. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? य य य <laughs> घेऊ घेऊ घेऊ. दे इकडं दे इकडं दे इकडं. धरला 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 धरला. खेळतोय खेळतोय. गोडा गोदा गोदा. दे इकडं बाळ माझं, माझं बाळ आहे, माझं बाळ आहे. झोपायचं नाही तुला? झोप नाही येत लिओला, झोप नाही येत. ह्या लिओला, ह्या गोद्या लिओला दे. एक डोळा कसा दिसतोय? लिओ बसलाय त्याच्या बाळाला घेऊन. हे लिओ पळाला. लिओ इकडं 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 आलाय तो.
धर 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 धर. दे इकडं, दे इकडं, ती बाहुली दे इकडं, दे इकडं. कुठे गेला?
पळाला पळाला, लय लांब केला. य य य य. दमून दमू घे त्याला. आधीच दम लागलाय त्याला.
कुठे गेला रे?
लिओ पळ.
कुठे गेला रे? कुठे गेला? थांब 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 थांब. धरला लिव्या धरला.
उसकी रफ्तार बहुत तेज है. भाग. लाईट नाही तिकडची नेमकी.
आता बस झाली हो, मीच दमलो.
दमला ते बघ, लगेच दमला तुझा मालक. कुठं पडले खेळणं तुझं?
तिथे मागच्या.
घे अगं माझ्या बाळाचं खाली पडली. ओ, यो, यो. काल धुतली बाळा मी, तू लगेच मळून टाकली आज. तिथं बसवतोय जाऊन. रात्रीचं क्लिअर नाही दिसत. चला तर मग लिओ आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care. Bye म्हण सगळ्यांना. Bye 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 म्हण. अगं माझा गुड बॉय, अगं माझा good boy. <laughs> Bye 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 bye.